सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग चौतीस. राजश्री, तू जरा तरी बस, नुसती धावपळ करत असतेस. थोडी जबाबदारी घेऊ देत की मायाला, विश्वासराव म्हणाले. बाहेरचे आवाज माया ऐकत होती. आधी ती फक्त विश्वासरावांचा नाश्ता घेऊन जाणार होती, पण आता आशाने केलेला नाश्ता तिने सगळ्यांसाठी डिशमध्ये भरून बाहेर आणला. दादा, ताई, तुमचं डाएट फूड, बाबा तुमच्यासाठी पोहे. अर्जुन समोर तिने न बोलता दोन्ही खाणं ठेवलं. हे काय, तू अर्जुनला असं काहीच सांगितलं नाही? प्रज्वल मायाची मस्करी करत म्हणाला. दादा, असं काही नाही. माया गोरीमोरी झाली. मम्मा, आमचं झालं. आतून आवाज आल्यावर राजश्रीला मुलं अजून घरी आहेत याची आठवण झाली. मी कशी विसरले आज मुलांना. नाश्ता सोडून राजश्री उठली. तुझं आज कशातच लक्ष नाहीये, प्रज्वल म्हणाला. मी बघू का मुलांना? मायाने विचारलं. पण तू तर नवीन कपडे घातले आहेस, खराब होतील. एवढे काय खराब नाही होणार, आणि झाले तर हे नवीन घेऊन देतील, द्याल ना? मायाने गोड हसत अर्जुनला विचारले. तिचं नाटकी बोलणं बघून अर्जुनला हसू आलं, पण राजश्रीला मात्र ते खरं वाटलं. बरं आहे तुझं. मम्मा, हा दादा बघ काय करतो आहे. आतून परत आरवचा आवाज आला. मी आलेच, माया आत जात म्हणाली. राजश्री, तू जातेस का आत? ती मुलांचं कसं आवरू शकेल, लहान आहे ती अजून. मी गेलो असतो पण, प्रज्वल म्हणाला. मी कुठे तिला जायला सांगितलं, तिची ती गेली, जाते मी. राजश्री चमच्याखाली ठेवत म्हणाली. तुम्ही कोणीच नका उठू, मी बघतो काय करायचं ते. अर्जुन उठून मुलीं मुलांच्या खोलीत गेला. आत मुलांचा दंगा सुरू होता. दोघं एकमेकांशी मस्ती करत होते. माया त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण ते दोघेही तिला दाद देत नव्हते. आरव, तू ऐकतोस ना नेहमी माझं? अर्जुनने हाक मारली. हो काका, मी पण ऐकतो की. अद्वैतही पुढे झाला. आज मस्ती का करतायत? शाळेत नाही का जायचे? मूड नाहीये, त्यात स्कूल बसने बोर होतं, अद्वैत म्हणाला. बस मग आवरा लवकर, मी सोडतो आज सगळ्यांना. शेवटच्या शब्दावर जोर देत अर्जुन म्हणाला. ते ऐकून मायाने त्याच्याकडे बघितलं. त्याची नजर तर तिच्यावरच होती. तो तिच्या उत्तराची वाट बघत होता. काका, तू सोडणार आम्हाला? मज्जा, आरव टाळ्या वाजवत म्हणाला. तुमची काकी येणार असेल तरच, अर्जुनने अट सांगितली. काकी नाही, नको ना म्हणू. हो म्हण, प्लीज हो म्हण. मुलं मायाकडे हट्ट करू लागली.
माझी पण एक अट आहे. माया अर्जुनकडे बघत नाक उडवत म्हणाली. काय? तुम्ही मस्ती न करता आवरून घ्यायचं. आरव, मी तुझं आवरते. अद्वैत, तू तुझ्या काकांकडून आवरून घे. चालेल? हो. दोघांनीही मोठा होकार दिला. दोघांचा ब्रश झाला होता. अर्जुनने त्यांना आंघोळ घालून बाहेर पाठवलं. मायाने त्यांना कपडे घातले. बॅग भरली आहे का? मायाने विचारले. रात्रीच. मग चला बाहेर नाश्ता करायला. तुम्ही व्हा पुढे. अर्जुन असं म्हणताच माया त्याच्याकडे बघू लागली. दोघांनी आंघोळ करताना मला पूर्ण भिजून टाकलं आहे. अशा अवतारात मी ऑफिसला नाही जाऊ शकत. कपडे बदलून आलो, अर्जुनने स्पष्टीकरण दिले. नाश्ता करायला राहिला आहे, मी थांबते. माया मुलांना घेऊन बाहेर आली. बाबा, मुलं प्रज्वलला जाऊन चिटकली. आज एवढ्या लवकर आवरलं तुमचं? घड्याळ बघत तो म्हणाला. काका काकीने आवरून दिलं. आता नाश्ता करून घ्या, बस येईलच. राजश्री मुलांना नाश्ता देत म्हणाली. आम्ही बसनी नाही जाणार. मग? काका आम्हाला सगळ्यांना सोडणार आहे, असं म्हणाला. अद्वैतने सांगताच राजश्रीने चमकून मायाकडे बघितले. हे ऐकून तिने मान खाली घातली. आरव, अद्वैत, काकाला ऑफिसला उशीर होईल, तुम्ही नका हट्ट करू, राजश्री ओरडत म्हणाली. काकाच म्हणाला सोडतो म्हणून, आरव रडवेला होत म्हणाला. मी सोडू का? प्रज्वलने विचारले. नाही, काकाच, अद्वैत ओरडला. दोन फटके द्यायला हवेत तुम्हाला, फारच ठेपारला आहात, चिडून राजश्री म्हणाली. तुम्ही का एवढी चिडचिड करतायत मला समजत नाहीये. अर्जुनने मुलांना सांगितलं आहे तर काहीतरी विचार केलाच असेल ना? तो सोडेल, विश्वासराव बोलले. प्रज्वल राजश्री गप्प बसले बसले. झालं का खाऊन? कपडे बदलून अर्जुन आला होता. काका, तू सोडणार ना आम्हाला? आरवने घाबरत विचारले. मगाशीच सांगितलं ना, तरीही विचारताय? नाश्ता मिळणार की उपाशी जायचं मी? मायाकडे बघत अर्जुनने विचारले. थांब, मी गरम करून आणते, राजश्री उठत म्हणाली. माया मग तशीच उभी राहिली. तू बस माझ्याजवळ, विश्वासराव मायाला म्हणाले. मायाने मगाशी अर्जुनला दिलेले पोहे खायला सुरुवात केली. तेवढ्यात राजश्री गरम नाश्ता घेऊन आली. अर्जुन कुठे बघतो आहे हे तिने बघितलं. लागली असेल तिला भूक, सगळ्यांनाच नाही जमत भूक सहन करणं, राजश्री चेहऱ्यावर स्मित ठेवत म्हणाली. तिचं वाक्य मायाला टोचलं. तिने अर्जुनकडे बघितलं. डोळ्यांनीच ती त्याला सांगत होती, बघितलंस मी म्हटलं ते खरं होतं की नाही? अर्जुनने मान खाली घातली. त्याचा फोन वाजला. अरे कुठे अडकलास? किती वाट बघायची तुझी? येतो आहेस ना? पार्थची बडबड सुरू झाली. नाश्ता झाला की निघतो, मुलांना सोडलं की फोन करतो तुला, अर्जुन फोन ठेवत म्हणाला. अर्जुन, तुला ऑफिसला जायचं असेल तर जा, मी सोडेल मुलांना, समजूतदारपणा दाखवत राजश्री परत बोलली. ते ऐकून मुलांचा चेहरा मात्र उतरला, त्याहीपेक्षा मायाचा.
यांचं जर दूध पिऊन नाही झालं नाही तर मी सोडणार नाही. अर्जुन बोलायचा अवकाश. दोघांनीही दुधाचा ग्लास रिकामा केला आणि बॅग घेऊन शहाण्या मुलासारखं बाहेर जाऊन उभे राहिले. निघा पटकन, लहान मुलांना जास्त वाट बघायला लावू नये. हो, मुलांना पटकन वाईट वाटतं, अर्जुन मायाकडे बघत म्हणाला. मायाला टोमणा समजला. बाबा येते मी, आज पण यायला उशीर होईल मला, म्हणजे हा एक महिना. आपली बॅग घेत माया म्हणाली. उशीर होणार आहे तर डब्बा घेतला का? आता नको, आधीच उशीर झाला आहे. मग पैसे ठेव सोबत. आहेत का? विश्वासरावांच्या प्रश्नांचे मायाकडे उत्तर नव्हते. हो, असं तिने उत्तर दिलं. राजू, मी पण निघतो ग, माझी आज लवकर मीटिंग आहे. बाबा, अर्जुन, माया, बाय, टाटा मुलांनो. प्रज्वल तिथून निघाला. राजश्री त्याला सोडायला बाहेर गेली. अर्जुन विश्वासरावांनी आवाज दिला. हो बाबा. माझ्या कपाटात पैसे आहेत, ते आणशील का? आता मी वापरतो, नंतर द्या. मुलांची शाळा भरेल नाहीतर. अर्जुन घाई करत म्हणाला. नक्की दे, विश्वासरावांनी दम दिला. हो बाबा. अर्जुन निघाला. निघताना तो मायासमोर जाऊन उभा राहिला. ती गप्पपणे त्याच्यासमोर चालू लागली. ते बाहेर आले तोपर्यंत मुलं गाडीत जाऊन बसली होती. प्रज्वल गाडी काढत होता. राजश्रीने या दोघांकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यावरची रेख बदलली. मायाने तिच्याकडे बघत स्मित केलं आणि मुलं पाठी बसली होती म्हणून गाडीत पुढच्या सीटवर जाऊन बसली. येतो आम्ही, अर्जुनने राजश्रीला सांगितलं. बेल्ट लावा, नाहीतर फोटो काढायचे मला हजार रुपये द्यावे लागतील, गाडीत बसत अर्जुन म्हणाला. बेल्टचा आणि फोटोचा काय संबंध? मायाने विचारलं. त्याचं काय आहे, तुम्ही न लावलेला बेल्ट कॅमेऱ्यात दिसतो, मग ते फोटो काढतात आणि नंतर हजार रुपये मागतात. हो का? मी लावते लगेच बेल्ट. पण माझ्याकडून हा लागतच नाही, माया म्हणाली. आता गाडीत रोज बसणार म्हटल्यावर लावायला शिका मॅडम, तिच्या दिशेनं झुकत अर्जुन म्हणाला. बेल्ट लावताना क्षणभर अर्जुनची आणि मायाची नजरानजर झाली. तो तिच्या अगदी जवळ होता. त्याचे भेदक डोळे आणि धारदार नाक, त्या नाकाचा चावा घ्यावा असं मायाला वाटलं. तिने पटकन जीभ चावली. ते बघून अर्जुन परत हसला. आरव, अद्वैत, जास्त मस्ती करू नका. राजश्रीला गाडीच्या बाहेर उभं बघून अर्जुन पटकन मायापासून लांब झाला. अर्जुनने गाडी सुरू केली. आरव आणि अद्वैत पाठी मस्ती करत होते. काय रे, आज का गाडीतून जायचं होतं? अर्जुन आरसा ॲडजस्ट करत मुलांना विचारलं. सांगितलं ना, रोज स्कूल बसने जायला बोर होतं. मग तुमचा बाबा सोडत होता ना? बाबा तर अजूनच बोर. नुसतं ऑफिसच्या गोष्टी सुरू असतात, नाहीतर तुझ्या. अद्वैत बोलून गेला. माझ्या? अर्जुनला आश्चर्य वाटलं. हो, अद्वैत म्हणाला. तो अजून पुढे काहीतरी सांगणार होताच, तोच आरव आणि त्याची परत मारामारी सुरू झाली.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.